रायाची गाथा. संभा शिवा जन्मावा तुझ्या पोटी, संभा शिवा जन्मावा तुझ्या पोटी, संत धनाची संगत मोठी, अफजलाची फाडली कशी छाती, मराठ्याच्या फौलाची मुठी. हेच मागण मागतो आता, कळकुळवाड्याचा उद्धार आता, अन पिंगळा गातो राजा शिवरायाची गाथा, अन पिंगळा गातो राजा शिवरायाची गाथा. हरिओम. शंकराला माझ्या हरिओम. या महादेवाला माझ्या हरिओम. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडत बेलाच पान पान, आवडत बेलाच पान पान, आवडत बेलाच पान.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या,
शिवाय.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
शंकराच्या हातात डमरू त्रिशूळ,
शंकराच्या हातात डमडम त्रिशूळ,
हातात डमडम डमरू त्रिशूळ,
महादेवाच्या हातात डमडम डमडम त्रिशूळ,
पायात खडाव छान, पायात खडाव छान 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 छान, आवडत बेलाच पान पान, आवडत बेलाच पान पान, आवडत बेलाच पान.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा,
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा,
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा,
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा,
पायात नपूर छान, पायात नपूर छान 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 छान, आवडत बेलाच पान पान, आवडत बेलाचं पान पान आवडतं बेलाचं पान.
शंकराला माझ्या,
माझ्या माझ्या माझ्या
महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
शाबास. तिसरा डोळा उघडतोय काय शंकर? डोळे उघडून शंकर पाहावे,
डोळे उघडून शंकर पाहे,
डोळे उघडून महादेव पाहावे,
डोळे उघडून महादेव पाहे.
पार्वती दिसती छान, पार्वती दिसती छान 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 छान, आवडत बेलाचं पान पान, आवडत बेलाचं पान पान, आवडत बेलाचं पान.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
नमः शिवाय. तुम्हाला माहितीये काय झालंय ते? पहाटे 5 वाजता आलतो खडकीत. हा, लांब आलोय मळदपसनं, कुरकुंभ पाटसकडनं आलोय, वरल्या येऊन आलोय. तुम्हाला माहितीये काय झालंय वरल्या आलेला? वरल्याची कोण आहे तिकडे बस. हा लगा लगा लय मेवणं लांब बसलंय आमचं, लय वरल्या आलेला जाऊन बसले टोकावर. तुम्हाला माहितीये काय झालंय वरल्या आलेला? इको दादा, वरल्या आलेला काय झालंय माहितीये का? सांगू काय? सांगू का? वरल्या आलीला तुम्ही सावध राहावे, वरल्या आलीला,
वरल्या आळीला तुम्ही सावध राहावे, वरल्या आळीला,
वरल्या आलीला तुम्ही सावध राहावे, वरल्या आलीला,
वरल्या आळीला तुम्ही सावध राहावे, वरल्या आळीला.
पाटील बुवाला मग लावून सवे, पाटील बुवाला,
पाटील बुवाला मग लावून सवे, पाटील बुवाला.
किती येईल बा मग पडेल ठावे, किती येईल बा मग पडेल ठावे. पिंगळा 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 पिंगळा
बाबाजी, बोल बोल करे पिंगळा बाबाजी, पिंगळा बाबाजी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी, पिंगळा मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी, पिंगळा मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी.
अय, वरल्याळीची झाली का सावध? हा अय, सावध झाला ना? मधल्याळीचं कोण आहे तिथं बसल्यात का येऊन? भाभी, तुम्ही काय मधल्याळीच? बघा आता. अय, मधल्याळीत तर लय बाबा बेकार झाले. हा, बाय फिरती बाय. अय, चष्मा आलं, मधल्याळीत बाय फिरती. सांग का काय म्हणती ती? मधल्या आळीला एक बाई फिरे, मधल्या आळीला,
मधल्या आळीला एक बाई फिरे, मधल्या आळीला,
मधल्या आळीला एक बाई फिरे, मधल्या आळीला,
मधल्या आळीला एक बाई फिरे, मधल्या आळीला.
ओ तिथला तुम्ही साधा, मग पडेल पुरे, चितला तुम्ही साधा,
तिथला तुम्ही साधा, मग पडेल पुरे, तिथला तुम्ही साधा.
नाहीतर पाटलोबा त्याची पुरती गुरे, नाहीतर पाटलोबा त्याची पळती गुरे. पिंगळा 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 पिंगळा
पिंगळा मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी, पिंगळा मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी, पिंगळा मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी, पिंगळा मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी.
ए, मधल्या आळीची बाय फिरती बर का, सावध राहा, नाहीतर गुरसायला वरात पळतेली. हा, लय बेकार आहे ती. पाटील कोण आहेत? पाटील आले का? काय पाटील? पाटलाचं काय झालंय माहितीये का? अय, खंबाल टाकलेलं पाटीलच आहे तुम्ही. आणि एक वारे सुटेल तातडी, आणि एक वारे,
आणि एक वारे सुटेल तातडी, आणि एक वारे.
पाटील बुवाची मग पडेल माडी, पाटील बुवाची,
पाटील बुवाची मग पडेल माडी, पाटील बुवाची.
ओ त्याची पाच पोरे लागतील देशधडी, त्याची पाच पोरे लागतडी. पिंगळा पिंगळा पिंगळा
पिंगळा मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी, पिंगळा मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी, हे पिंगळा मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी, पिंगळा मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा माधवारी.
तुम्हाला काय कळतंय का नाही पिंगळा काय म्हणतोय? कळलं वय? वरली आली, मधली आली, पाटलाची माडी, कळतंय का नाही? अहो, हिंडता फिरताना शकून सांगतोय. काय सांगतोय का? हिंडता फिरताना एक शकून सांगे, हिंडता फिरताना
हिंडता फिरताना
एक शकून सांगे, ओ त्याच्या सत्तेने त्या आळीस वागे, त्याच्या सत्तेने,
हिंडता फिरताना त्याच्या सत्तेने एक आईच बारे त्याच्या सत्तेने.
संता घरच्या या एक तुकडा मागे, संता घरच्या या एक तुकडा मागे. पिंगळा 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 माधवारी.
बोल बोल देखा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोल बोल देखा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोल बोल देखा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोल बोल देखा पिंगळा माधवारी.
कळतं का नाही काय? नुसतं रखा रखा बघताय डोळं फाडून. कळलं का नाही काय? नाही ना, मला बी नाही कळलं. मलाच कळलं नाही तर तुम्हाला काय सांगू? अय बाबा, कळलं का? ऐका येत आहे का? अय मेहुणं बहिरं नाही ना? अय मसाले पाटील, बहिरं नाही ना तुम्ही? लगा चेअरमन आहे का? ऐकाय बी काय येतंय का नाही? हो तरी म्हणा की. हा, सांगू काय? ऐका येतंय का? ऐकाय का अजून ते वाढवायचंय का आवाज? हा हा. अहो हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही झालं मग दुसरा येईल, हे जरी नाही झालं,
ओ हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही झालं मग दुसरा येईल, हे जरी नाही झालं.
ओ सरत शेवटी बा काळ बांधून नेईन, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
ओ एका जनार्दनी आमचं काय जाईल,
एका जनार्दनी आमचं काय जाईल. पिंगळा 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 माधवारी, बोल बोल देखा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोल बोल देखा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोल बोल देखा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोल बोल देखा पिंगळा माधवारी.
पिंगळा कळलं का हो काय तुम्हाला? पिंगळा म्हणजे एक अपशकून सांगणारा पक्षी. ऐका आता, संकेत उद्याच्या दाहक भविष्याचे. पिंगळा गावामध्ये आता पूर्वी गावाची आणि अचूक भविष्य सांगायला त्यांना कळतं बरं का, अचूक कळतं, सगळं अचूक भविष्य सांगतात. पिंगळ्याला माहित असतं काय होणार आहे तुमच्या आयुष्यात पुढील, ते संदेश सांगत असतो. गावामध्ये काय अपशकून घडणार असेल तर त्या ठिकाणी का नाही, गावामध्ये प्राण्यांना अगोदर कळतं बरं का, पक्ष्यांना प्राण्याला कळतं. गावामध्ये कोणाचं मृत्यू आला असेल तर वल्ल्याला कुठेतरी कुत्री रातभर वाट्यात हो रातभर इवाळणारी कुत्री रातभर रडत्यात आणि किरकस आवाजात कुठेतरी माळाव वराडणाऱ्या टिटव्या टिव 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 टिव, इतक्या रातभर टिटव्या आणि कुत्री. मग काहीतरी घरात गावामध्ये अशुभ घडणार असतं. मग कोणाला तरी म्हाताऱ्याला लागलेला असतो गरडा आहे.
गरडा
मग ही मावशी म्हणते दगड मार कोणतरी जाईल, अशुभ संकेत आहे बरं का. आणि कोणतरी 4-5 दिवसात जातच. ती कोणाला कळतं अगोदर?
कुत्र्यांना.
आणि त्या म्हाताऱ्याला का गरडा लागतो माहिती का बाबा? तो काळ येतो काळ, दुसरा येईल म्हणजे काळ. हाय कळतं का नाही? काळ येईल तुला बांधून नेईल. आणि काळ असा छतडा बसतो, असा छतडा बसतून त्या काळाचं रूप असलं भयंकर असतं का नाही, त्याला बघून असं तोंडच फसतं. रातभर त्याला गरडा काय बंद होत नाही. मग ह्याला पाणी पाजा, दूध पाजा, तूप पाजा, दही पाजा, एंड्रेल पाजा, पण जीव काय ह्याचा जात नाही. मग बहिणीला बोलवा, भावाला बोलवा, लेकाला बोलवा, सगळं मावशी बिवशी मामा बोलावलं तरी ही म्हातार काय जीव सोडत नाही. का मग सोडत नाही माहिती का? जीव अडकले असतो इथं परपंचात त्याला. आणि इथं छताडाव बसतो काळ आणि बेहत असं बेहत की तोंड वाकडं करतो आणि तसाच जीव जातो. माणसं काय म्हणतात माहिती का? तोंडातनं जीव गेला, हातपाय वाकडं करतो, ही डोळं बिळं बाहेर असं करून मरतो. तुम्ही जो माणूस मरतो ना त्याच्या शेजारी बसा, कसलं बेकार मरतं. मग माणसं काय म्हणतात माहिती का? पायातनं जीव गेला, हातातनं जीव गेला, डोळ्यातनं जीव गेला. अहो ती बेहत एवढं त्या काळाला असं बेहत जाम, काय तुम्हाला सांगायचंय. आणि तेवढ्यातनं काळ बसलाय ना तरी बी त्याला विचारतंय मला का न्यायला आलाय म्हातारं तेवढ्यातनं. हा काळ म्हणजे काय माहिती काय पोरांनो? काळ म्हणजे कोण? यम. यम हाय हम, हम हाय यम. कळलं का? यम येतो यम, आणि छाताडा बसून तुम्हाला बांधून नेतो. कळलं का? तेवढ्यातनं काय विचारताय माहितीये का? मला का न्यायला आलाय? मग त्या काळाकडं असा त्याचा CCTV camera असतो बाहेरीतला. तुमच्याकडे मोबाईल असेल बरं का, विवो, सॅमसंग, ऍपल, चप्पल, अँड्रॉइड लय भारी असेल, पण देवाकडं असला भारी मोबाईल आहे ना, अंधारातलं बी दिसतं, बिगर लाईटीचं कुठं बी काय कुठं बी लपा तुम्ही, 5 माल तळघरातलं बी दिसतं. एवढा भारी CCTV camera आहे, सगळं दिसतं, है का नाही? मग त्याला म्हणतो मी कुठं काय केलंय. मग त्याला 5 मिनिटात पिक्चर दाखवतो. त्याच्याकडे सगळा CCTV camera आहे का, रिव्हर्स पिक्चर असतो. मरताना तुम्हाला 5 मिनिटं आहेत, तुम्ही काय काय केलंय पुण्य, मग ते पुण्य असं दिसतं त्याला. म्हणतं मी कुठं काय केलंय तेव्हा. मग ह्याला दाखवतो की ह्यानं कधीच कुणाचं चांगलं केलेलं नसतं, ह्या तोंडातून कधी कुणाला चांगलं बोलला नाही, हा देवाचं नाव घेतलं नाही, देवाचं ह्या तोंडातून कानाने कधी काय चांगलं ऐकलं नाही, हात दिलाय तर हाताने कधी देवाचं भजन केलं नाही, कुणाला चांगला बोलला नाही, हाय का नाही? ह्याच्या चोऱ्या कर, त्याच्या चोऱ्या कर, कुणाची कोथमीर उपट, कुणाचं ऊस तोडायला की त्याच्या ऊसात पाणी सोडून दे, सगळं असलं केलेलं असतं. राजकारणात पैसे घे, ह्या पार्टीचं पैसे घे, चौथ्या पार्टीचं जेवायचं आणि पाचव्या पार्टीचं गुलाल घे आणि काय बी खाणं गावच सोडून जा, असलं सगळं. कुणाची कालवणाची वाट अजून माझ्याच घरी आहे, शेजारणीची अजून दिली नाही. सगळं दिसतं बरं का मावशी, सगळं सगळं सारखं पोटात दुखलेलं शेजारणीचं डाग बघून, हा घर बांधलेला, सगळं सगळं दिसतं. तुमची सगळी पापच दिसते ती बरं का गणेश सर, सगळी पाप दिसतात तेवढ. मग काय म्हणतं माहितीये का, आता मी चांगलं वागील. कधी म्हातार बाबा 5 मिनिटं राहिलेलं असतात तवा म्हणतं आता मी चांगलं वागील. अरे अख्खा आयुष्यभर तू चांगला वागला नाही नितीन सर, अख्खा आयुष्य गेलं आणि 5 मिनिटात काय चांगलं वागणार आहे? पाप करुणी पापी मन हे कसं सैरा वैरा पळतय र, तू काय काय केलंस भल्या माणसा देवाला सारं कळतय र. अरे तू काय केलं देवाला माहितय, लय बडाय हाण नको, मी ह्याव केलं आणि त्याव केलं, त्याला सगळं माहितय. इथं शायनिंग हाणू नको, त्याच्याकडे सगळं CCTV कॅमेऱ्यात कैद आहे तुझं, कळलं का? आणि ही जर नाही कळलं तर दुसरा म्हणजे ही काय म्हणलं माहितीये का, महाद्वार म्हणजे पाटील, पाटील म्हणजे मनाचा पाटील, सांगतो तुला, मनाचा पाटील. ह्याच्यातनं जर निघून गेला का नाही जीव, 5 पोरं सैरा वैरा पळतील, म्हणजे पंचप्राणवायू अशी पळत्यान. काय तुम्हाला कळत नाही. वरली आली म्हणजे ही वरला आली सांगितलंय, ही वरली भाग, हिनं चांगलं देवाचं नाव घे सांगितलं का नाही, तोंडाने देवाचं नाव घे, कानानं देवाचं चांगलं सर्व नाही. आणि बायका म्हणजे काय माहिती का, प्रवृत्ती निवृत्ती ह्या बायापासून लांब राहा, बेकार असते त्या, म्हणजे ह्या नाही बेकार असते त्या, बेकार असते, त्याच्यापासून लांब राहा, नाही तर तुझी 5 पोरं सायरा वैरा पळतील. आणि हिंडता फिरताना शकून सांगताय संताकडे जाऊन चांगलं माग, आणि ही जर नाही कळलं तर दुसरा येईल आणि काळ बांधून नेईल. कळलं का नाही? अय कळलं का म्हातारे, कळलं का तुला? ए बाई तुला कळलं का? सांग का इचकडून तुला. आगाई नाग बाई, ए बाई ऐका, आगाई नाग बाई, तू राम नाम घेई, तू राम नाम घेई, मानव देह आला जन्माला संसार केला काय, हा मानव देह आला जन्माला संसार केला काय.
घे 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 सारी सोडून दे, हात लावून नशिबाला रडतोच ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा माद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा माद्वारी.
काय म्हणतोय, या संसारापायी तू सोडून दे आणि फक्त हरिनाम घे. तुम्ही म्हणशान घरदार हे इथंच राहतंय सार, तुम्ही म्हणशान घरदार हे इथंच राहतंय सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर, माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर.
घे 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 माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला रडतोच ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा माद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा माद्वारी.
तुमचं घर कुठं आहे माहितीये का? गावाबाहेर. कळलं का? हे तुम्ही माडी बांधली ना 5 माडी, तुमचं नाही. उकाडतंय म्हणून फॅन ऐवजी एसी लावशील, तुझं नाही बया. बर का दाढीवाली महाराज, तुमचं घर बघून आहे का मशानभूमी? हा, तिथं जाऊन बघा, भोकं पडलेला पत्रा, वाकडं तिकडे यांगल ग्रामपंचायत, इथं लय शायनिंग हाणतोय म्हातारी, तर कोंबडं येऊन द्या ना कोणाचं, लगेच घेत लावतो. हा, तुमचं घर तिकडे बघून या, मेल्यावर तिथं घर आहे. हा, तुम्ही म्हणतान पैसा अडका, बर का? तुम्ही म्हणतान पैसा अडका तो हितच राहतोय बरं का? तुम्ही म्हणतान पैसा अडका तो हितच राहतोय बरं का? माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका, माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका.
घे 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 माया सारी सोडून दे, घे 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 माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला रडतोच ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा माद्वारी, बोल बोल देखा पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, बोल बोल देखा पिंगळा माद्वारी.
किती बी पैसा असू द्यावं तुमच्याकडे, किती बी पैसा, सडका ही तर सडून जातो, संघ कोण नेत नाही. नेलं का तुम्ही? मेल्यावर कोणी पैसा बरोबर नेलं का हो? नेलं का? नाही नाही नाही, अजिबात नेत नाही. तुमचा आता विषय तुमचा आहे का? माणूस झाला मला आल्याबरोबर ही पोरं झाल्यावर काय म्हणतात बोलायला लागल्यावर, माझी आई माझे बाबा, अजून मोठं होतं, मग म्हणतं माझी बहीण माझा भाऊ, आणि अजून मोठं होतं आणि त्याचं वाटोळं होतं. काय होतं?
लगेच
हाताकडे हसल्या गाड्या. अगोदर काय म्हणायचा, माझी आई माझे बाबा, मग म्हणला माझे बहीण माझे भाऊ, आणि परत मोठं झाल्यावर ही म्हणायला लागले काय माहिती, माझी बायको माझी बायको माझी बायको.
उड्या हाणायला लागले, माझी बायको, माझी बायको. अरे तुझीच की बायको, आम्ही म्हणतोय आमची बायको. हा, असलं काय जगा इकडे लग्न झालंय, आमचं बी झालंय, समजायची होते ती. उड्या हाणायला लागले, माझी बायको, माझी बायको, माझी. हा, मग होत्या ती पोरं. हा, मग माझं पोर, माझं पोर. मग या आजीला मिळतो नातू, सगळ्या गावात हिचा शेंबडा नातू हिंडत, माझा नातू, माझा नातू. हा, जगा वेगळा तुला नातू झालाय. हा, ही तुमचा आहे का हो? सुना तुमच्या आहेत का? पोरं तुमची आहेत का मावशी? तुम्ही म्हणतान सुना पोर, हे तर ताप मागचं चोर. तुम्ही म्हणतान सुना पोर, हे तर तुमच्या मागचं चोर. माणूस मेल्यावर खांद्यावर, माणूस मेल्यावर फोडतील खांद्यावर.
खापर फोडतील खापर ए, घे, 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे, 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला तू रडतोस ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी,
या संसारा पायी.
हे पिंगळा.